नर्मदे हर. ओंकारेश्वरमध्ये जलाभिषेक वगैरे ओंकारनाथाला आणि ममलेश्वराला घेत केला. पूजेचे परिक्रमेची उत्तर पूजा केली आम्ही. मी पंडितजींना सांगितलं, ज्यांनी उत्तर पूजा केली त्यांनी मान्धाता परिक्रमा करा. आता हा मानधाता डोंगर आहे बघा, आणि मानधाता पर्वताची एक मस्त माया आहे सुंदर. आणि या मानधाता पर्वताची 7 किलोमीटरची परिक्रमा आहे, ती आम्हाला करायची. याच्यामध्ये पण सुंदर सुंदर स्थानं लागतात. बघूया आपण सगळे परिक्रमा करूया. चला, नर्मदे हर, नर्मदे हर. मान्धाता परिक्रमा करत करत आपण इथे संगमावर आलो आहे. कारण की ज्यावेळेला नर्मदा माईची परिक्रमा आपण उचलतो त्यावेळेला एक बॉटल भरून पाणी आपल्याबरोबर घ्यावं लागतं. संकल्प करून, म्हणजे ती माया आपल्याबरोबर असती. मैयाला जरी आपण सोडलं दूर कुठेतरी, मैया आपल्यापासून दूर जरी असली समजा नर्मदा मैया, तरी जे जवळ आपल्या बाटलीमध्ये मैया असती ती रेग्युलर आपल्याबरोबर असते. मग त्या मैयाचा ममलेश्वरला अभिषेक करावा लागतो, ओंकारेश्वरला थोडं पाणी घालावं लागतं आणि जे थोडं काय उरतं ते इथं आणून इथं टाकावं लागतं ह्या संगमावर. हे बघा, इथे लोक स्नान वगैरे करतात. इथे ते पाणी राहिलेलं टाकून द्यायचं. एक सुपारी दिलेली असती बरोबर, 1 रुपयाचं नाणं असतं. ती सुपारी इथे ह्या मयामध्ये इथे संगमावर सोडून द्यायची, अर्पण करायची. आणि 1 रुपया जो आहे तो आपल्या घरी घेऊन देवघरामध्ये ठेवा किंवा तिजोरीमध्ये ठेवा असं त्यांनी सांगितलं आहे. <clears throat> हा संगम आहे, कावेरी नदी आणि नर्मदा मैया. तर कावेरी संगमावर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आता इथे आचमन वगैरे करू. कपडे वगैरे बरोबर आणले नाही म्हणून स्नान नाही करणार आम्ही, फक्त आचमन करूया आणि आपलं जल बदली करूया. बघा, वातावरण एकदम सुंदर आहे इथं पण. तुझा पूल दिसतो ओंकारेश्वरचा. इकडून आम्ही मान्धाता परिक्रमा करत करत इथपर्यंत आलो. कावेरी मैया आणि ही नर्मदा मैया दोघींच्या संगमावर आलो.
20 रुपए का आएगा, अभी मिल जाएगा.
नर्मदे हर. संगमावरून आपण वरती आलो आता. हा संगम आणि इकडून आलो, आता इकडे जायचं. इथे ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर आहे. इथे हरभऱ्याची डाळ वाहतात लोक. हे बघा,
परिक्रमा का ये संगम है, वहाँ से रिटर्न आना पड़ेगा. परिक्रमा इधर जाते हैं.
ऋणमुक्तेश्वर ऋणातून मुक्त होतं त्या महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यावर आणि भगवान शंकराचं दर्शन घेतल्यावर ऋणातून मुक्ती मिळते.
मंदिर है.
कोणताही ऋण असू शकतं. प्रत्येक माणसाच्या मागं 3 ऋण असतात. पितृ ऋण आहे, ग्रामदेवतेचं ऋण आहे, साधू ऋण आहे, असे ऋण असतं. तर हे ऋणमुक्तेश्वर मंदिर आहे, द्वारकाधीश श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर, ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर.
मंदिर, सुंदर असं मंदिर, द्वारकाधीश मुक्तेश्वर महादेवाचं मंदिर आहे.
बघा
वा, सुंदर नर्मदा मैयाची ही प्रतिमा आपल्याला दिसते का नाही माहिती नाही.
इथे डाळ अर्पण केली. ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर. इकडे द्वारकाधीश मंदिर आहे, हनुमंतराय आहे. बघूया, पंडितजींची अनुमती घेतली अगोदर. ऋणमुक्तेश्वर भगवंताचं मंदिर.
पंडित जी ने बताया कि सर्व प्रकारचं ऋण माणसाचं
ऋणातून मुक्त होण्यासाठी या ठिकाणी अशी डाळ अर्पण केल्या जाते
सर्व ऋणावरून जीवात्मा मुक्त होतो. सुंदर हे मंदिर आहे.
मान्धाता परिक्रमेमध्ये ओंकारेश्वरमध्ये. या पद्धतीने सुंदर वातावरण आहे इकडे. जुना मंदिरातलं बांधकाम आहे. इकडे भगवान शंकर आहेत. द्वारकाधीश मंदिर आहे, सुंदर द्वारकाधीश भगवंताचं मंदिर. आता दूर असल्यामुळे काही मधलं दिसत नाही. कुलूप लावली, आतमध्ये जायला पण परवानगी नाही. द्वारकाधीश भगवान की जय. इथे ऋणमुक्तेश्वर मंदिर, समोर वाहणारी माता कावेरी आणि मंदिराच्या पाठीमागून येते नर्मदा मैया. बघा, ऋणमुक्तेश्वर मंदिर आपण बघून आलो आत्ताच. आता 5 किलोमीटर आमची परिक्रमा बाकी आहे आणखीन. रात्रभर एकतर झोप झालेली नाही. चला नर्मदे.